नमस्कार मित्रांनो, मी राज पाटील आपलं सर्वांचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. बघा, बऱ्याच दिवसापासून आपण छोट्या कंपनीबद्दल डिस्कस केलेलं नाही. तर मी एक इन्व्हेस्टर म्हणून काम करतो आणि व्हिडिओ तुम्हाला अपलोड करून देतो, बरोबर आहे. माझं एक यूट्यूब चॅनल आहे Raj Patil Marathi. या यूट्यूब चॅनलवर मी सर्वात प्रथम सांगू इच्छितो तुम्हाला की मी छोट्या छोट्या कंपनीबद्दल डिस्कस जास्त प्रमाणात करत असतो, जसं की मायक्रो कॅप, स्मॉल कॅप. आपल्याला जर कमी अमाऊंटनं किंवा कमी पैशाने जर आपल्याला वेल्थ क्रिएट करायची असेल तर मित्रांनो, मार्केटमध्ये जर यायचं असेल तर आपल्याला जास्त पैसा घेऊन न येता आपल्याला नॉलेज जास्त घेऊन येणं गरजेचं आहे. जेवढं आपल्याला जास्त मार्केटचं नॉलेज असेल तेवढाच आपण जास्त पैसा पण बनवू शकतो, तेवढंच आपण रिटर्नसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो. तर नुसता पैसा मॅटर नाही करत, तर त्यासाठी आपल्याला वेळ पण तेवढाच द्यावा लागतो. जेवढा मार्केटला वेळ दिला आणि जेवढ्या कमी अमाऊंटनं आपण जर इन्व्हेस्टमेंट करायला शिकलं तर आपणाला थोडासा वेळ लागू शकतो. येत्या 5 वर्षात, 10 वर्षामध्ये चांगला मोठ्या पद्धतीची आपली वेल्थ क्रिएट होऊ शकते. त्यासाठी आपणाला छोट्या छोट्या कंपन्यांकडे येणं गरजेचं आहे, बरोबर आहे. आता कुठल्या तरी एखाद्या 1 लाख करोड कंपनीमध्ये जर आपण 1 लाख इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपणाला ती खूप मोठी रिस्क असते आपल्यासाठी. तर तेवढी कॅपिटलने ॲड करतात तीच आपण 1 लाखाची इन्व्हेस्टमेंट जर आपण ती 10 कंपन्यामध्ये 10-10 हजार असं करून जर आपण इन्व्हेस्ट केली तर ते आपल्यासाठी बेहतर असू शकतं. कारण की 1-2 कंपनी कधी पण आपणाला खाली जाताना दिसू शकते. एखाद्या कंपनीमध्ये काहीही कधीही घडू शकतं. इन फ्युचरमध्ये कधी काय घडेल काही सांगता येणार नाही. आज कुठलीही कंपनी जर सुरक्षित चालत असेल तर ती उद्या कशा ना कशा तरी अडथळ्यात पडू शकते. काही ना काहीतरी त्या कंपनीसोबत फ्रॉड होऊ शकते. कधी ना कधीतरी त्या कंपनीवर काहीतरी स्टे येऊ शकते, काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतात. तर त्यासाठी आपल्याला एकाच कंपनीमध्ये किंवा 2 कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट न करता अशा अनेक कंपन्यांमध्ये आपल्याला थोडी थोडी कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करायची. आपला पोर्टफोलिओ चांगल्या पद्धतीचा डायव्हर्सिफाय होईल, बरोबर आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीचा आपला पोर्टफोलिओ एक मोठ्या आपल्याला वेल्थ क्रिएट होण्यासाठी थोडासा वेळ लागेल, पण एकदा जर आपल्याला चांगल्या पद्धतीचा रिटर्न जर मिळायला सुरुवात झाली तर खूप चांगला नंतर आपल्याला येत्या 5-10 वर्षामध्ये खूप कंपन्यांमधून आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो. तर त्यासाठी आपल्याला मी सर्वात प्रथम तुम्हाला हेच सांगतो की आपल्याला छोटे छोटे स्टॉककडे येणं गरजेचं आहे. आता छोट्या स्टॉकमध्ये म्हणजे कुठल्या, तर उगीचच कितीही आपल्याला एका दिवसात 10% 20% नको, तसं बघता मी जर बघितलं तर ते योग्य नाही. आपल्याला कशा पद्धतीनं बघायचं आहे, त्या कंपनीचं फंडामेंटल महत्त्वाचं आहे बघणं.
कुठलीही गाडी जर आपल्याला जर चालवायची म्हटलं तर ती गाडी कंडिशनमध्ये आहे का नाही ते बघणं आपल्याला महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय बघणं महत्त्वाचं आहे, तर कंपनीचं फंडामेंटल बघणं महत्त्वाचं आहे. तर मी तुम्हाला माझ्या या यूट्यूब चॅनलवरती छोट्या छोट्या कंपन्या आणि फंडामेंटली कंपन्या, स्ट्रॉंग कंपन्या तुमच्यासमोर मांडतो. जर तुम्हाला जर ह्या कंपन्या चांगल्या वाटत असतील किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करावी, तर फार कमी अमाऊंटने आपण सुरुवात करायची. मित्रांनो, मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपन्या पडलेल्या आहेत. एक दो कंपनीमध्येच आपला पैसा इन्व्हेस्टमेंट करायचा नाही. खूप कंपन्या आहेत आणि डज मॅटर असं त्याला कुठल्याच प्रकारची अट नाही की कंपनीमध्ये आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण 4 कंपन्या, 2 कंपन्या, 1 कंपन्या, 10 कंपन्या, 50, 100, 150 कितीही कंपन्या आपण ॲड करू शकतो. मग आपल्याजवळ एवढी अपॉर्च्युनिटी असेल तर आपण 1-2 कंपनीमध्येच का रिस्क घ्यायची, मला असं म्हणायचं आहे. छोट्या कंपन्यामध्ये, अनेक कंपन्यामध्ये घ्यायची. मी वारंवार व्हिडिओमध्ये तेच सांगत असतो. आपली छोटी छोटी कॅपिटल अनेक कंपन्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, कारण की आपल्याला कुठल्याही कंपनीमध्ये आपले जर 1-2 कंपनी जरी आपल्याला 4-5 कंपन्या जरी खाली पडल्या तरी बाकीच्या कंपन्या चांगल्या पद्धतीने आपल्याला रिटर्न देऊन जातील. तर त्यासाठी आपल्याला छोट्या कंपनीकडे येणं गरजेचं आहे. बघा, आजही मी तुमच्यासमोर काही स्टॉक मांडण्याचा प्रयत्न करतोय. माझा हेतू हाच आहे की प्रॉफिटेबल कंपनी कशी बघायची, प्रॉफिट शेल आणि कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे, कंपनीवर कर्ज वगैरे आहे का, हे 4-5 पॉईंट जर लक्षात ठेवले तर आपण खरोखर पैसा चांगल्या पद्धतीनं आपण शेअर मार्केटमधून कमवू शकतो. बघा, आता तुमच्यासमोर एक कंपनी मांडलेली आहे मी. कंपनीचं नाव असं आहे की बोन डाटा इंजिनिअरिंग लिमिटेड. एक 407 रुपये या कंपनीची आपल्याला लेटेस्ट प्राइस दिसते. आता बघा, मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली, 1 सप्टेंबर 2023, म्हणजे 23, 24 आणि 25, समजा 2 वर्ष कंप्लीट झाले या कंपनीला. 2 वर्षामध्ये कंपनीनं रिटर्न किती पर्सेंटमध्ये दिला बघा, 1100%. आपण जर आपणाला जर 1000 रुपये जर आपण इन्व्हेस्टमेंट केले असते तर आपल्याला 1100% रिटर्न मिळाला असता. आपण जर या कंपनीमध्ये 5000 इन्व्हेस्ट केले असते तर आपल्याला 1100% मिळाला असता. 10,000 इन्व्हेस्ट केले असते तर आपल्याला 10,000च्या अमाऊंटवर आपल्याला 1100% मिळाले असते. मित्रांनो बघा, किती 1-2 वर्षामध्ये पण चांगली कंपनी, का तरी कंपनी छोटी आहे ना. कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर आपल्याला 450 करोड इतकं मार्केट कॅप दिसते, 4,500 करोड सॉरी, तर इतकं मार्केट कमी दिसते. म्हणजे जेवढी मार्केट या कंपनीचं कमी असतं तेवढं आपल्यासाठी खूप ऑपॉर्च्युनिटी असते. बघा, आता आपण काय बघायचं, आता बघितलं आपण चार्ट बघितला, आता चार्टवरून सगळ्या गोष्टी अनालिसिस करू शकत नाही. आता कुठल्या कंपनीमध्ये काय होते, कंपनीमध्ये नुसते आपल्याला काय करतात तर इन्व्हेस्टर लोक चांगला चांगला स्टॉक काय करतात तेजीमध्ये टाकतात, बरोबर आहे, चांगल्या गतीनं आपल्याला वाढताना दिसतात. पण आता नुसते वाढताना दिसत नाही, एकदम वाढताना दिसत नाही मित्रांनो, हळूहळू हळूहळू कंपनी वाढत वाढत गेली आणि सप्टेंबरपासून मार्केटच खाली आलेलं होतं, बरोबर आहे. तर हे मार्केटला फॉलो करते कंपनी, बरोबर आहे, मार्केटच्या सोबत चलती. तर अख्खं मार्केट खाली डाऊन गेलेलं आहे, तर ही पण कंपनी डाऊन गेली नाही. आणि आज आपल्याला ही कंपनी जर तुम्हाला अशी इन्व्हेस्टमेंट करावीशी वाटत असेल तर टॉपवरून कमीत कमी आपल्याला 40% पर्यंत आपल्याला काय कंपनी तर डिस्काउंटला मिळते.
बघा, आताच विचार करू शकतो आपण या कंपनीवर थोडंसं रिसर्च करू. आता आपण या कंपनीचं काय बघू, फंडामेंटल बघू. आता फंडामेंटल बघितल्याच्या नंतर आपल्याला कळतं 40% डिस्काउंटला आहे, क्वालिटी स्टॉक आहे आणि कमी दिवसात चांगला रिटर्न दिला. आता फंडामेंटल चेक केल्याच्या नंतर कळतं आपल्याला कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावीशी की नाही. बघा, आपण थोडंसं या कंपनीचं फंडामेंटल बारकाईने जाऊन बघू शकतो, कंपनी सेलमध्ये ग्रोथ करते की नाही करते. आणि कंपनीचं मार्केट कॅप बघितलं तर फक्त किती, तर 4,500 करोड इतकं मार्केट कॅप आहे. खूप छोटी कंपनी, स्मॉल कॅप कंपनी आहे. आपल्याला अशीच स्मॉल कॅप कंपनी बघायची. स्टॉकचा पी बघा, आपल्याला इथं इन्व्हेस्टमेंट करायची तर आपल्याला ही स्टॉकचा पी काय करते, तर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याला ही कंपनी आपल्याला महाग पडते की स्वस्तात पडते हे कशावरून आपण डिसाईड करू शकतो की स्टॉकच्या पीहून. आता इथं स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला कितीचा दिसतो, 68चा, बरोबर आहे. आणि आपल्याला इंडस्ट्रीचा पी म्हणजे या कंपनी इंडस्ट्रीचा पी आपल्याला किती दिसतो तेही आपण एक वेळेस बघून घेऊ शकतो. थांबा एक मिनिटात मी तुम्हाला तेही दाखवतो. थोडंसं खाली गेल्याच्या नंतर आपण बघू शकतो. त्या अगोदर बघा, आता सर्वात महत्त्वाचं काय बघायचं तर ROC आणि ROE. कुठल्याही कंपनीमध्ये आपल्याला 20%च्या आसपास जर आपल्याला ROC आणि ROE जर दिसत असेल तर कुठलीही कंपनी आपल्याला ती प्रॉफिटेबल कंपनी चांगली मानल्या जाते. तर इथं बघितलं तर आपल्याला ROC किती दिसायले, ROC किती दिसायला 35% आणि ROE किती दिसायले 37%, बरोबर आहे. खूप चांगल्या पद्धती कंपनी आपल्याला परफॉर्मन्स करताना आपल्याला इथे दिसते. आता थोडंसं जर खाली जर जाऊन बघितलं तर आपण काय बघायचं, आपल्याला प्रॉफिट कंपनीचं कसं करते कंपनी आणि लॉस. आता इथं प्रॉफिटवर आणि लॉसवर आपण क्लिक केलेलं आहे. बघा इथं बघू शकतो, आता इथं सेल दाखवते कंपनी, बरोबर आहे. आता सेल कशा पद्धतीने वाढायला आहे, चांगल्या पद्धतीने वाढतो का, आपल्याला 19चा डाटा दिसतो, 224, 229, 287, 334, 371, 800 आणि 986. बघा किती मोठ्या प्रमाणात कंपनी आपल्याला कशामध्ये सेलमध्ये ग्रोथ करताना दिसते. थोडंसं आपण बघू शकतो नेट प्रॉफिट. आता दोन गोष्टी आपल्याला बघणं गरजेचं आहे, 11 करोड 10 करोड थोडंसं व्हॉलेटिलिटी असू शकते का, तर कंपनी छोटी आहे. कुठलीही कंपनी छोटी कंपनी रिस्क असू शकते, तर त्यासाठी थोडंसं आपल्याला रिसर्च पण करणं गरजेचं आहे. थोडंसं आपल्या डोक्यात सुद्धा असणं गरजेचं आहे की प्रॉफिटेबल कंपनी जरी असली तरी थोडंफार व्हॉलेटिलिटी होऊ शकते, पण जास्त प्रमाणात नाही. जास्त प्रमाणात ज्या कंपनीमध्ये व्हॉलेटिलिटी होऊ शकते ती कंपनी चांगली नाही आपण असं गृहीत धरू शकतो, बरोबर आहे. आता 10 करोड 9 करोड इथं थोडंसं कमी झालं, पण तिथून कंटिन्यू वाढत गेले. परत 10 करोड 17 करोड 46 करोड आणि 67 करोडवर कंपनीनं आपल्याला काय नेऊन ठेवलेलं दिसते, तर कंपनीनं प्रॉफिट तिथपर्यंत आपल्याला नेऊन ठेवलेलं दिसते. आता बॉरोविंग इथं बघितलं तर आपल्याला कंपनीचं कडे कर्ज जर बघितलं तर 116 करोड इतकं कंपनीकडे कर्ज आहे. कॅश फ्लो कंपनीच्या खिशामध्ये कॅश किती आहे तर 191 करोड, म्हणजे 191च्या तुलनेत 116 फार कमी, म्हणजे त्याच्यापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्टर आणि हे कंपनीवर कर्ज, ह्या 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता याच्यामध्ये कर्ज कमी आहे तरी चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. आता महत्त्वाचा एक पॉईंट काय आहे तर तो इन्व्हेस्टरचा. इन्व्हेस्टर कशा पद्धतीने कंपनी 63%, सर्वसाधारण आपण 50% जरी प्रमोटरचे होल्डिंग असतील तरी ते आपण गृहीत धरू शकतो चांगल्या पद्धतीची. पण इथं 63% पर्यंत आपल्याला कशाची प्रमोटर होल्डिंग आहे. आणि FIs बघितलं तर 1.28%, DIs बघितलं तर आपल्याला काही दिसत नाही इथं. आणि पब्लिककडे बघितलं तर 35% पर्यंत. खूप क्वालिटी स्टॉक आहे. इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर याच्या स्टॉकमध्ये करू शकतो आणि चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. फक्त आपल्याला कॅपिटल थोड्या थोड्या कॅपिटलला आपल्याला चालायचं. अशा खूप साऱ्या कंपन्या मी ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. इथून पुढेही कंपन्या अशा तुम्हाला क्वालिटी स्टॉक मी आणखीनही तुम्हाला इथून पुढे सांगेल. पण तुम्हाला जर या कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर या कंपनीमध्ये कंटिन्यू चालण्यासारखा स्टॉक आहे. फ्युचरमध्ये चांगल्या पद्धतीने आपला रिटर्न देऊ शकतो. जर कुणाची इन्व्हेस्टमेंट नसेल आणि कुणाची इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार जर चालू असेल तर इन्व्हेस्टमेंट करू शकतो. थोडी कमी कॅपिटलने या स्टॉकमध्ये सुरुवात करू शकतो आपण आणि लॉंग टर्मसाठी चालू शकतो. बघा, असा बद्दल जर बघितलं आपण तर ही कंपनी आपल्याला काय तर मायनस जाताना दिसते. जवळपास या कंपनीमध्ये आपल्याला 21% पर्यंत कंपनी मायनस जाताना दिसते, म्हणजेच आपल्यासाठी ही डिस्काउंट आहे. इथं या कंपनीला बघण्याचा दृष्टिकोन असा होतो की कुणाला तरी ही कंपनी मायनस जाताना दिसते आणि कुणाला तरी ही कंपनी डिस्काउंटला मिळते, बरोबर आहे. पाहण्याचा दृष्टिकोन बघा, जे योग्य आहेत इन्व्हेस्टर त्यांचा दृष्टिकोन काय तर ही कंपनी डिस्काउंटला मिळते आणि ज्यांना कमी नॉलेज आहे, ज्यांना फारशी माहिती नाही, त्यांना काय वाटतं की ही कंपनी आपल्याला निगेटिव्ह जाताना दिसते आणि ही आपल्याला का सजेस्ट करत आहेत, बरोबर आहे. तर मला सजेस्ट करण्याचं कारण की नुसतं निगेटिव्ह बघून नाही सजेस्ट केले मी, तर या कंपनीचं फंडामेंटल बघणं खूप महत्त्वाचं आहे. फंडामेंटल बघूनच या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आपल्याला. हॅपी फॉर्जिंग लिमिटेड या कंपनीबद्दल आपण आता बघताना बघूयात. तर या कंपनीचा आता हे चार्ट बघा, चार्ट निगेटिव्ह दिसतो आपल्याला, बरोबर आहे. पण आता या कंपनीचं थोडंसं आपण मार्केटचं फंडामेंटल थोडंसं चेक करूयात, म्हणजेच आपल्या लक्षात येतं कंपनी खरोखर प्रॉफिटेबल कंपनी आहे का ना. बघा, 7,000 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. खूप छोटी कंपनी, स्टॉकचा P 28 आहे, बरोबर आहे. डिव्हिडंड सुद्धा कंपनी देताना दिसते आपल्याला. जवळपास 0.49% पर्यंत कंपनी आपल्याला डिव्हिडंड सुद्धा देते. ROC कंपनीचा 22% आणि ROE बघितलं तर 18% पर्यंत. काय बघायचं, प्रॉफिटेबल कंपनी आहे का नाही. बघा इथे सेलवर बघू शकतो आपण, 550 वरून कितीवर गेला होता सेल, 750, त्याच्यानंतर 558, 585, 860 आणि 1197, 1358 आणि 1400 पर्यंत कंपनीनं नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ केलेली आहे. बघा, 550 वरून कंपनी 1400%वर, सॉरी 550 करोडवरून कंपनी 1400 करोडवर कंपनीनं आपला सेलमध्ये ग्रोथ केलेली. कंपनी छोटी आहे पण प्रॉफिटेबल कंपनी आपल्याला दिसते. नेट प्रॉफिटवर बघितलं तर आपण सुरुवातीला बघू शकतो 58, 95, 80, 86, थोडंसं डीपमध्ये गेला. छोटी कंपनी असल्याच्यानंतर थोडीशी व्होलॅटिलिटी असू शकते, ते पण आपल्याला बघणं गरजेचं आहे. 142, त्यानंतर 209, 243 आणि 266 कंटिन्यू इथं कंपनी आपल्याला इथून कंपनी कंटिन्यू आपल्याला प्रॉफिट करताना दिसते.
थोडीशी जर कंपनीच्या जर आपणाला कर्जावर जर नजर टाकली तर बघू शकतो इथं 148 करोड या कंपनीवर कर्ज आहे. पण यांच्याकडे रिझर्व जर बघितला तर आपल्याला 1692 करोड इतका रिझर्व दिसते. खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला या कंपनीमध्ये रिझर्व आपल्याला दिसतो. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट काय तर बघा किती प्रॉपर इथं जर प्रमोटरची होल्डिंग बघितली तर 78% पर्यंत प्रमोटरची होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये, छोटी कंपनी असून स्मॉल कॅप कंपनी असून या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टरने सुद्धा इन्व्हेस्टमेंट केली. डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा 17% पर्यंत आहे आणि पब्लिककडे बघितलं तर फक्त 2%. आता बघा कंपनी छोटी, आता कुठेही म्हणतं कंपनी छोटी म्हटले खूप रिस्क असते, खूप रिस्क असते. तर मग या फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या लोकांनी कसं काय इथली इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. एवढी जर मोठी जर कंपनी घातक असती, एवढी जर कंपनी आपल्याला निगेटिव्ह जाताना दिसत असेल, कंपनी जर खराब असती तर या लोकांनी इन्व्हेस्टमेंट नसती केली, बरोबर. यांचे लाखो करोडो अब्जो रुपये आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला काही थोडीशी आपल्याला कॅपिटल ॲड करायची आणि या कंपनीमध्ये आपल्याला यांच्याकडे बघून सुद्धा आपण थोडी थोडी आपण जर आपण विचार केला तर चांगल्या पद्धतीने आपल्याला विचार येऊ शकतो. हे लोक जर इथे इन्व्हेस्टमेंट करत असतील तर आपण पण थोडीशी इन्व्हेस्टमेंट या स्टॉकमध्ये करू शकतो. इथं बघा आपण कोण आहेत, या 2% येतो, आपण पब्लिकमध्ये येतो, हे पब्लिक आपण 2% येतो. बाकी जर बघितलं तर 98% कोणाकडे इन्व्हेस्ट या कंपनीचा माल तर इन्व्हेस्टर लोकांकडे, कारण की त्या लोकांना माहिती आहे कंपनीबद्दल काय आहे, तर कंपनी फ्युचरमध्ये काय करू शकते, कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते, कंपनी चांगल्या पद्धतीने रिटर्न देऊ शकते. म्हणून त्या लोकांनी एक 100%तला 98% त्यांच्याकडे माल आहे या कंपनीचा आणि तुमच्याकडे आमच्याकडे किती फक्त आपण 2%मध्ये, आणि तेही आपण रिस्क घ्यायला घाबरतो. एक 10-5 हजाराची रिस्क घ्यायला सुद्धा आपण विचार करतो. विचार करणं एक साहजिक आहे, पण अशा प्रॉफिटेबल कंपनीमध्ये जास्त विचार न करता आपण थोडीशी कॅपिटल ॲड करून आपण चालू शकतो. आता थोडासा आपल्याला ही कंपनी आपल्याला आपल्यासाठी एक संधी आहे. ही कंपनी मार्केट ऑलरेडी खाली पडलेलं होतं आणि आपल्याला कंपनी आपल्याला अजूनसुद्धा 36% पर्यंत ही कंपनी आपल्याला काय तर डिस्काउंटला मिळते. बघा आता कुठल्याही कंपनीमध्ये आपण इथे इन्व्हेस्टमेंट केली असती तर कंपनीला वर जायचं आपले कंपनी आपल्याला प्लसमध्ये येताना दिसत नाही. पण आज आपण जर इथे इन्व्हेस्टमेंट या खालच्या लेवलला जर इन्व्हेस्टमेंट केली, आणखीन थोडा जरी स्टॉक वाढला तरी आपला लगेच आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपल्याला स्टॉक काय दिसतो तर प्लसमध्ये दिसतो. तर त्यासाठी हेच महत्त्वाचं आहे की आपल्याला अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे. खूप छोटी कंपनी आहे, स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप या कंपनीबद्दलच मी डिस्कस करत असतो आणि छोट्या कंपनीमध्ये छोटी कॅपिटल टाकून आपल्याला लाँग टर्मसाठी चालण्यासाठी मी तुमच्यासमोर स्टॉक रिकमेंड करतो. बघा तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि आपल्याला असेच जर छोट्या छोट्या कंपन्यांबद्दल, प्रॉफिटेबल कंपन्यांबद्दल जर व्हिडिओ नेहमी जर पाहिजेत असतील तर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.